तेव्हा मंडळी, अशी रांगोळी झाली, कसं वाटतं सांगा नक्की. रिप्लाय द्या तुम्ही. मस्त वाटेल. हो. येस. हो. येस. येस. बाय.
हॅलो, नमस्कार मंडळी.
हॅलो, नमस्कार मंडळी.
रामकृष्ण हरी सर्वांना.
रामकृष्ण हरी सर्वांना.
कसे आहात?
कसे आहात सर्व? बरे आहेत ना?
हो, तेच ना. आता गुड इव्हनिंग झालेली आहे. चेतन बघा कामावरून जाऊन सुद्धा आलेला आहे.
येस.
आणि आम्ही काही थोड्याशा गोष्टी मागवल्या होत्या ऑनलाईन.
ऑनलाईन,
हा, म्हणजे गावी जायच्या आधी पण 2-3 आल्या, नंतर पण आलेले आहेत. तर काय काय मागवलंय ना आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ते तुम्ही त्या बघा आणि कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये मला सांगा.
आणि आमचा ऑनलाईनचा एक्सपिरियन्स पण शेअर करतो तुम्हाला की आम्हाला कसं वाटलं आणि रिव्ह्यू पण शेअर करतो तुम्हाला.
हो. हो, करेक्ट.
तर आम्ही मंडळी या वस्तू मागवल्या आहेत फ्लिपकार्टवरून मागवल्या आहेत.
फ्लिपकार्टवरून मागवलेले आहेत. हा,
तर तुम्हाला कशा वाटतात सांगा. सगळ्यात फर्स्ट वस्तू बघा आम्ही काय मागवली आहे.
तर फर्स्ट हे बघा, फर्स्ट सगळ्यात वस्तू ही मागवलेली आहे आम्ही.
किती छान आहे ना?
हे बघा, हे बघा, तुम्हाला असं हा दिसताना असं दिसणार आहे तुम्हाला.
हे बघा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
गोविंदाय नमो नमः. हे बघा अशी आहे ती. हे बघा अशा प्रकारचं काहीसं आहे. हे बघा,
तुम्हाला ते आम्ही दाखवूच फोटोमध्ये. मी नक्की सांगा तुम्ही.
हो, कशी वाटते नक्की सांगा तुम्हाला. सगळ्या वस्तू कशा आहेत आम्हाला नक्की कमेंटमध्ये सर्वांनी सांगायच्या आहेत.
आणि
हे बघा, मला खूप आवडलं हे.
आम्ही हे इकडे हॉलच्याच विठ्ठल पांडुरंगाचा फोटो आहे त्याच्या बाजूलाच लावणार आहोत.
इथेच लावणार आहोत. पांडुरंगाचा जिथे फोटो आहे ना, हा तिथेच आम्ही लावणार आहोत हे.
आणि हे ऍक्च्युली दोन क्वांटिटी मागवले आहेत.
हो, हा एक आईला देणार आहे मी आणि एक आमच्यासाठी मागवला आहे, असं केलं आहे.
एक पनवेलला देणार आहे गिफ्ट असं. येस.
त्यामुळे ह्याच्यामध्ये अजून एक सेम वस्तू आहे. तर चला हे पण तिकडे ठेवूया साईडला, असं करूयात.
तुम्हाला जसे वेगवेगळ्या वस्तू बघायला भेटेल ऑनलाईन, तर कशा म्हणजे ऑनलाईन वस्तू कशा आहेत त्या, आणि तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता.
हो,
सेकंड वस्तू बघा.
अनामिका बघा कशी आहे, तिचं काय चाललंय बघा शोरूचं.
अनामिका बघा.
आता हे बघा सेकंड वस्तू आहे की हे आहे बघा,
ही आहे स्टेन्सिल रांगोळी.
या रांगोळी. या आता मस्त दिवाळी सुद्धा येते आहे ना, तर मस्त हे बघा असे छान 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 मस्त आहेत ना.
हे तुम्ही सेट करू शकता, त्यांनी डिझाईन दिली आहे त्याप्रमाणे.
ह्याच्यामध्ये किती आहेत? 1 2 3 4 5. हा
आणि वेगवेगळ्या प्रकारे ते तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आहेत, ते एकत्र करून रांगोळी होते एकच.
बनवू शकता. हा तेच, हे बघा. हो, हे बघा मस्तपैकी ना. आणि ह्याच्यामध्ये दोन आहेत हा, एकामध्ये हे एक पुढे आहे आणि एक हे मागे आहे. हे बघा दोन आहेत मस्तपैकी अशा प्रकारे.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय पंटी वगैरे लावली तर अजून उठून दिसेल, म्हणजे कलर पूर्ण असं.
हो, एक जरा मी जरा बाहेर काढून बघूया आपण.
येस
कसं आहे ना, जास्त आम्ही हे केलं नाही अजून, कारण की वेळ नाही मिळाला ना अजिबात, त्यामुळे काही आम्ही हे करू शकलो नाही. आणि मंडळी इकडे बघा, हे बघा आम्ही आता ओपन केलेलं आहे. हे बघा एका ह्याच्यामध्ये दोन आहेत.
येस
हे बघा, वाव मस्त आहेत ना.
येस
आणि इथे बघा मस्तपैकी अशा दोन दोन ह्या पंत्या वाटतात आहेत की नाही.
येस.
हे बघा मस्तपैकी अशा पंत्या आहेत.
आणि असे वेगवेगळे डिझाईन आहे, पंट्या आहेत, परत हे बघा हे पण आहे.
हा वेगवेगळ्या डिझाईन. हे मोर आहेत ना, मोर आहेत, मोराची डिझाईन आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे.
येस, हे मोर आहे. हे बघा,
हे बघा ओपन कर ना
आता तुम्हाला असंच दाखवतोय. आम्ही दिवाळीच्या टायमाला हे म्हणजे लावून जवळ दाखवणारच आहे रांगोळी.
रांगोळी. कधीतरी आपण बिझी असतो, काढता येत नाही आपल्याला, मग आपण हे पण ह्याची पण रांगोळी आपण काढू शकतो.
येस,
म्हणून जर आम्ही एक ऑर्डर केलेली आहे. तर तुम्ही सांगा कसे आहेत ते, नक्की चांगले वाटतात का तुम्हाला?
हे बघा, हे बघा, हे मोर आहेत, कसं वाटतात बघा.
हा हे मोर आहेत, बरोबर, हे मोर आहेत, ह्या पंत्या आहेत. हे बघा मोर दाखवा ना कसे आहेत, कसे वाटतात.
मस्त आहेत ना मोर सुद्धा.
मस्त आहे.
हे बघा छान आहेत. हे बघा सुंदर आहेत मस्त. मला पण खूप आवडली ही डिझाईन वगैरे. आणि म्हणजे ज्या वस्तू मागवल्या होत्या त्या बऱ्या आहेत अगदीच, पण अशा काही मला ह्या वाटत नाही आहेत म्हणजे खराब. पण 2-3 वस्तू आमच्या थोड्या डॅमेज झाल्या.
हो, डॅमेज पण झाले आहेत, म्हणजे झालेले आले आहेत.
हां हां
आम्ही ते रिप्लेसमेंटला टाकलं आहे, तर त्यातला एक तर रिप्लेस झाली आहे, आता एक व्हायचा बाकी आहे.
अजून
म्हणजे मागे आम्ही जे वॉच मागवलेलं ना ते थोडं डॅमेज होतं, पण ते रिप्लेस झालं.
ते झालं. हो,
आता एक अजून एक वस्तू मागवली आहे.
ते पण म्हणतात की बऱ्याच साऱ्या वस्तू येतात, मग त्यानंतर ते लांबून येतात, त्यामुळे होत असतं असं कधी कधी. तर तुम्ही ऑर्डर कॅन्सल करून परत घेऊ शकता असं म्हणत होते ते.
परत घेऊ शकता.
तर सेकंड
हे बघा, ही वस्तू आहे आम्ही जी मागवली आहे ना, याच्यामध्ये थोडं डॅमेज झालेले आहेत.
वस्तू ही आहे, साईडला ठेवते.
हे ॲक्च्युली पंटी अशी आहे, त्याच्यात लाईट लावून आपण हे करू शकतो, म्हणजे ते
हो, त्याच्या आतमध्ये हे पण दिले ना, हे इथे खाली साईड.
म्हणजे वाती लावून आपण एक बनवू शकतो असं. पण हे जरा डॅमेज झालेलं आहे, ते आम्ही रिप्लेसमेंट टाकलं आहे, ते आलं की तुम्हाला दाखवू आम्ही.
हां बरोबर. हे बघा त्याच्यामध्ये असं स्प्रिंग आहेत छोट्या छोट्या, आणि कापूस पण वात पण दिली आहे त्यांनी. हे बघा याच्यामध्ये ते दिवे आहेत मस्त असे वेगवेगळ्या म्हणजे कलरचे दिवे आहेत असं.
येस,
तर त्याच्यामध्ये ते अंधारामध्ये खूप छान दिसणार ना, म्हणून मी थोडे ऑर्डर केले होते, पण ते थोडे तेवढे काही खास नाही आहेत, त्यामुळे ते परत रिटर्न केले आहेत.
हो. तर हो, रिप्लेसमेंट टाकलं आहे.
बघू आता कधी येत आहेत ते.
आता पुढची वस्तू आहे,
आता पुढची वस्तू बघा नेक्स्ट काय असणार आहे.
हे बघा,
हे बघा आधी असं दाखव. हे बघा काय म्हणतात ह्याला चेतन,
हे असं वॉलवरती लावायला आहे, डिझाईन आहे आणि ते डिझाईनचं एक हे पण दिलं आहे चित्र, त्याप्रमाणे आपण ते लावू शकतो असं.
डिझाईन. हां आपण कसं लावायचं हे बघा. याच्यामध्ये असे असे आहेत, मोठे आहेत, त्यानंतर छोटे छोटे आहेत, अशा प्रकारचे आहेत सर्व.
वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
मला वाटतं 11 का किती आहेत वाटतं ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हां 10 आहेत, 10 आहेत, सॉरी 10 आहेत. असे वेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा मस्त मस्त. तर हे पण जरा एक मला आवडलं, म्हटलं थोडंसं आपण काहीतरी मागूया नवीन असं.
शॅडो फ्लॅक्स 11 आहेत, 11 नंबर आहेत.
हे बघा 11 आहेत ना. हां हां बरोबर. बघा बोलले की नाही मी 11 आहेत.
आणि हे बघा, त्याला लावायला पण त्यांनी ह्याच्यातच दिलाय.
हे बघा त्याच्यामध्ये 4 आहेत. हे बघा एक चिकटले असं आहे.
पाठी टेप पण त्यांनीच दिले बघा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
कसं लावायचं आहे ते, ते सगळं चित्र आहे. मग त्याप्रमाणे लावणार वॉलला. मग जेव्हा लावणार ना तेव्हा ना मी नक्की दाखवणार.
हे आम्ही लावू, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवूच आम्ही.
म्हणजे तुम्ही पण सांगा चांगलं वाटतंय का.
ही वस्तू चांगली मिळाली आहे आम्हाला.
हो हे बघा
तर हे झालं. आणि आता लास्ट अँड बेस्ट आणि पण मस्त वस्तू मिळाली ती पण एक
ही मला सगळ्यात खूप भारी वस्तू आवडली आहे. तुम्ही पण बघा.
मी तुम्हाला दाखवतो. दे इथे.
ह्याच्यामध्ये हे बघ राहिलं ठेवायचं. आणि अजून एक आहे, हे बघा काय मागवलंय मी. सगळ्यात छान, म्हणजे असं वाटलं नव्हतं मला एवढं सुंदर आणि चांगलं असेल करू म्हणून, पण हे बघा काय ओळखा बघू. हे असं वाटतंय बघितल्यानंतर की काय असं आपण नसते का ती बटवा पिशवी किंवा असं त्यासारखं वाटतंय ना काहीतरी आहे म्हणून, पण तसं काही नाहीये. दाखवते मी तुम्हाला लगेच ओपन करून तुमच्याच समोर. हे बघा
तोरण आहे ते मंडळी, तोरण.
आता दिवाळी येणार आहे ना, तर हे बघा त्यानुसार मी हे सर्व जरा ऑर्डर केली होती. हे बघा कसं वाटतंय तुम्ही नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. हे बघा सुपर्ब आहे ना? हा असंच, हा तेच ना, म्हणजे कसं लावू शकतो आपण दिवाळीमध्ये दरवाजाला वगैरे, त्यासाठी मी असं मागवलं आहे एक.
वा मस्त. मी पण हे बघितलं नव्हतं आणल्यापासून. वा, आणि पिशवी पण बघा किती छान दिली त्यांनी, पॅकिंगची पिशवी. हे बघा,
पिशवी पण सुंदर आहे आणि बघा ना किती मस्त डिझाईन आहे खाली. आणि ऍक्च्युली तुम्ही बघितलं तर तुम्हाला माहितीच असेल हे सर्व किती महाग असतं है ना.
आणि हे बघा त्यांचा कार्ड पण आहे. पाहिजे तर तुम्ही बघू शकता, त्यांनी दिलंय त्याच्यामध्ये.
कोणाला, कारण की मध्ये मध्ये मी पण अशा वस्तू बनवत होते ज्या आमच्या इथे लावल्यात ना सगळ्या, ह्या मी बनवलेल्या आहेत. तर ते मला माहिती आहे की हे सर्व किती महाग मिळतात. हे मोती वगैरे, त्यानंतर परत या काचा, त्यानंतर परत हे सोनेरी मणी वगैरे आहेत ना, हे खूप महाग मिळतात. छोटे छोटे म्हणतात ना 24 पीस वगैरे असे त्यावेळेला, बापरे विचारूच नका.
त्यांचं ॲप आहे बहुतेक, त्याच्यावर जाऊन आपण रिव्ह्यू देऊ शकतो असं त्यांनी दिलंय बघा.
अच्छा असं आहे काहीतरी.
Thank you
तर तुम्हाला ही पण वस्तू कशी वाटली नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
for your purchase, follow the easy step, open app.
हे बघा अशी मस्त सुंदर डिझाईन आहे बघा ह्याच्यावरती. हे बघा मोती आहेत हे असे आणि ह्या अशा काचा.
खूप छान आहे, मला पण आवडलं हे. वा मस्त आहे.
हो तेच ना, आवडले की नाही तुला सांग कसं वाटतंय ते.
हो, हे पण छान वाटतंय मला मंडळी. तर तुम्ही पण हे अशा प्रकारचं काही ऑर्डर देऊ शकता तुम्ही. वा बघा किती लांबच्या लांब आहे आणि मस्त असं भरगच्च,
म्हणजे एकदम असं हलकं फुलकं आहे एकदम, म्हणजे असं हेवी नाही आहे अजिबातच, तर लावू शकतो आपण, हो की नाही?
खूप छान आहे डिझाईन. येस, मला पण छान वाटलं हे.
हो. हा आणि बॅक साईडने असं आहे बघा सगळं एम्ब्रॉयडरी.
वा मस्त आहे.
मला असं वाटतं हे मशीनवर केलंय आधी आणि त्यानंतर मग हे हाताचं काम आहे अर्ध.
येस,
तर अशा काहीशा वस्तू आम्ही मागवल्या होत्या थोड्याफार. <laughs> तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये आम्हाला.
तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. आणि मंडळी आम्ही याला रेटिंग देतोय, खूप छान आहे यावेळचा रिव्ह्यू. आम्ही आधीचे प्रोडक्ट मागवलं होतं, काय ते वायपर, अर्बन किचन वायपर, त्याचा एवढा रिव्ह्यू चांगला नव्हता, पण ह्या सगळ्या प्रोडक्टचा रिव्ह्यू चांगला आहे.
हां, अर्बन किचन वायपर, करेक्ट,
एखाद दुसरा थोडासा फॉल्टी आला आहे, पण मी एक सजेस्ट करेन, जेव्हा आपण ऑनलाईन येतं ना तेव्हा ते लोक आपण पेमेंट त्यांना आधी करतो आणि मग ते OTP वगैरे मागतात, ते घाई करतात. पण त्याच्यावरती दिलं असतं तुम्ही जा, म्हणजे बघितल्याशिवाय आधी द्यायचा नाही त्यांना OTP. काय प्रॉब्लेम असेल तर तिकडच्या तिकडे तुम्ही फोडून बघू शकता.
बरोबर,
तर तसं कोण घाई करत असेल तर एखादा तुम्ही थांबवायला लावा त्याला, प्रोडक्ट बघा आणि मगच OTP द्या त्याला.
करेक्ट.
कारण काय म्हणजे तो निघून गेला की आपल्याला मध्ये फॉलोअप घ्यावं लागतं, कधी ऑर्डर कॅन्सल होणार, काय होणार. आता बघा, आता माझं तेच झालंय, आम्ही कॅन्सलेशनला टाकलं आहे.
आणि नंतर बघितलं आम्ही ते, हो की नाही,
हो, कॅन्सलेशनला टाकलं आणि अजून आता काय त्यांचा रिप्लाय पण नाही की रिटर्न येणार की काय नाही. तर मी आता कस्टमर केअरला कॉन्टॅक्ट करून बघतोय, डिटेल काढून बघतो आता काय बोलतात काहीतरी.
होणार आहे ते पुढे. आणि मग हे पुढचं जे आमचं एक आहे पंतीचं, ते लवकरात लवकर आम्हाला मिळू दे, <laughs> हो की नाही.
येस,
अशा प्रकारचं हे बघा मस्त मस्त छान छान आहेत. तर जरा मी आता एक रांगोळी बघते हा बनवून, हो की नाही, कसं वाटतंय ते जरा बघू आपण पण बनवून काय. आणि कशा वाटल्या तुम्हाला सर्व वस्तू नक्की कमेंटमध्ये सांगा.
येस, तुम्ही पण सांगा, कमेंट करा आणि व्हिडिओ.
हो, आणि तुम्हाला पण जर आवडल्या असतील तर तुम्ही पण मागवू शकता. कारण कसं असतं ना, सगळ्याच गोष्टी आपल्याला बाहेर पण मिळत नाहीत कमी ह्याच्यामध्ये, हो की नाही, रेटमध्ये.
हो,
म्हणून काहीतरी आपण पण थोडं ट्राय करायचं, घ्यायचं कधीतरी, नाही असं नाही आहे. हे असं मधलं आहे, हे बघा हा मधला भाग आहे, हे बघा चौकोन दिसतोय का तुम्हाला, हे बघा अशा प्रकारे.
तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा.
हा मेन आहे, हा चौकोन आहे तो मेन आहे मधला, आणि नंतर मग साईडने आपल्याला डिझाईन करायची आहे.
तो मेन आहे.
<laughs> कळलं का? तर सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर परत नवीन कोण असतील तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि कोकणी.चेतनला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी.
येस, सबस्क्राईब करा. Thank you.
तर चला आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि लाईव्हला पण येत राहा Mamta Anamika Vlog चॅनलला.
येस, लाईव्हला पण सर्वांनी येत राहा.
आणि आमचे कोकणातले पण व्हिडिओ बघा, मी पण व्हिडिओ टाकतोय कोकणातले आणि ममता पण टाकते, तर तिच्या ब्लॉगला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या.
करेक्ट, हो.
रील्स पण बघा आमचे.
तुम्ही सर्वांनी आतापर्यंत आम्हाला भरपूर प्रतिसाद साथ दिलेली आहेच, म्हणून आम्ही आत्ता इथपर्यंत येऊन पोहोचलो आहे आणि अशीच तुमची साथ आम्हाला पुढपर्यंत राहू द्या.
येस, आणि आमचे सबस्क्रायबर पण जरा वाढवायला मदत करा. कोणी तुमचे फॅमिली ओळखीचे असतील त्यांना पण सांगा, शेअर करा.
जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. <laughs> चला मंडळी, धन्यवाद सर्वांना.
तर चला मंडळी, येस
आणि मी एक शेअर करते लगेच तुमच्यासोबत, जरा दाखवते एक रांगोळी बनवून, ती पण तुम्ही नक्की बघा.
येस, बाय.
चलो बाय बाय, टेक केअर सर्वांना. Thank you so much.